छत्री तलाव इथं वाढदिवस साजरा करणाऱ्या तरुणाला भूतनीनं केली मारहाण सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल पोलिसात तक्रार नाही मात्र चौकशी सुरू अमरावती शहरातील छत्री तलाव परिसरात वाढदिवस साजरा करणाऱ्या तरुणाला भूतनीनं मारहाण केल्याचा दावा करणारा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे या व्हिडिओमुळे खळबळ उडाली असून अनेकांनी तो शेअर केलाय मिळालेल्या माहितीनुसार तीस जून रोजी वाढदिवस साजरा करणाऱ्या तरुण आपल्या मित्रांसह केक घेऊन छत्री तलाव परिसरात गेला होता अचानक एक महिला त्याच्यावर धावून गेली आणि त्याला मारहाण केली संबंधित महिलेला भूतनी असल्याचा दावा करण्यात आला आहे काही फोटोंमध्ये तर तरुणाच्या पाठीवर मारहाणीच्या खुणा असल्याचंही दाखवण्यात आलंय व्हिडिओमध्ये एक महिला दिसते आणि काही क्षणात ती गायब होते असं वर्णनही करण्यात आलंय या प्रकाराबाबत अजूनपर्यंत पोलिसात कोणती तक्रार दाखल झालेली नाही राजापेठ व खोलापुरी गेट पोलीस ठाण्यांनी अशा कोणत्याही घटनेची माहिती नाकारली आहे पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनीही अशा घटना घडल्याचं स्पष्टपणे त्यांनी सांगितलंय की हाच व्हिडिओ काही वर्षांपूर्वी व्हायरल करण्यात आला होता आणि आता तो पुन्हा एकदा व्हायरल केला जात आहे दरम्यान हा प्रकार सध्या शहरात आणि विशेषतः तरुणांमध्ये उत्सुकतेचा विषय ठरलाय सोशल मीडियावर त्यावर जोरदार चर्चा सुरू आहे पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी नागरिकांना आवाहन केलंय या छत्री तलाव परिसरातल्या सांगितल्या जाणाऱ्या अशा व्हिडिओबाबत एक व्हिडिओ जो मागील वर्षी किंवा त्याच्या मागील वर्षी सुद्धा व्हायरल झाला होता की एक अशी अदृश्य आकृती आणि एका युवकाची पाठ त्याच्यावर मारलेलं आहे असं परंतु आमच्याकडे असा कोणीही प्रकारचा तक्रारदार उपलब्ध नाही ही, ही केवळ सोशल मीडियावर फिरणारी क्लिप आहे सोशल मीडियावरच्या कोणत्याही गोष्टीला आधार नसलेल्या गोष्टी असतात आणि केवळ लोक फॉवर्ड करायची म्हणून फॉवर्ड करतात अशा कोणत्याही गोष्टींवर कोणीही विश्वास ठेवू नये मुळात सोशल मीडियावरच्या ज्या काही गोष्टी असतात त्या सगळ्याच पाहताना फॉवर्ड करताना नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे जेणेकरून दुसऱ्या कोणत्याही बाबतीत गैरसमज पसरणार नाही आणि कुणाची फसवणूकसुद्धा होणार नाही आणि सोशल मीडियावरच्या बातम्यांवर किंवा गोष्टींवर ज्याला अधिकृत बेस नाही अशा कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नये असं या माध्यमातून आव्हान आहे तशी कोणतीही घटना घडल्याचं आमच्या प्रथमदर्शनी निदर्शनास आलेलं नाही व्हायरल केल्या जात आहे हा एक व्यक्ती व्हायरल करत नसतो एकाला गेली की दुसरा आणि दुसऱ्याला गेली की दुसरा तिसरा असं व्हायरल होत असतात त्याच्यामुळे प्रत्येक नागरिकांनी सजगपणे वागून आपल्यापर्यंत जी गोष्ट एखादी येते त्याचा जर उगमाचा स्रोत आपल्याला माहिती नसेल त्याची वैधता किंवा त्याची खात्री आपल्याला होत नसेल तर अशी कोणतीही गोष्ट कोणीच व्हायरल करू नये व्हायरल करणारा व्यक्ती एक नसतो संपूर्ण समाज किंवा संपूर्ण सोशल मीडियाचे वापर करते त्यांच्यापैकी काही लोक जेव्हा त्या गोष्टी पुढे पुढे पाठवत राहतात त्यावेळी त्या व्हायरल होतात त्यामुळे कुणीच खात्री केल्याशिवाय कोणतीही गोष्ट कोणतीही पोस्ट फॉरवर्ड करू नये